नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. आमदार कदमांनी घेतला खेड नगर परिषद येथे विकास कामांचा आढावा. खेड शहरातील खड्डे भरण्यास सुरुवात, जांभा दगडानेच भरले जात आहेत खड्डे. कारचा जॉईन तुटल्याने अपघात, एक जखमी. खेड तालुक्यातील चोरवणे गडकरवाडी आणि चोरवणे उतेकरवाडीला जोडणाऱ्या साकवणे पुलाकडे अजूनही शासनाचं दुर्लक्ष. आयसीएस कॉलेज खेडमध्ये सत्तावन्नवा युवा महोत्सव उत्साहात. सविस्तर वृत्त. खेड दापोली मंडणगडचे आमदार योगेशदादा कदम यांनी शनिवारी दुपारी खेड नगर परिषदेमध्ये शहरातील विकास कामांचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी विविध विषयावर चर्चा करत शहरातील समस्यांचा देखील आढावा घेतला. खेड नगर परिषदेमध्ये आयोजित करण्यात आलेल्या आढावा बैठकीला खेड दापोली मंडणगडचे आमदार योगेशदादा कदम यांनी उपस्थित राहून खेड शहरात सुरू असलेल्या विविध विकास कामांचा आढावा घेतला. या बैठकीला खेड शहरातील नागरिक आणि शासकीय अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शहरातील नागरिकांनी आपल्या समस्या योगेश दादांपुढे मांडल्या. त्यांच्या समस्यांचा विचार करून आमदार योगेशदादा कदम यांनी त्यावर चर्चा देखील केली. तसेच त्यांनी यावेळी विविध विषयांवर चर्चा केली. खेड शहरातील रस्त्यावर गेल्या काही दिवसापासून मोठमोठे खड्डे पडले. यामुळे शहरवासियांना विविध प्रकारच्या अपघाताला सामोरं जावं लागतंय. याविरुद्ध आवाज उठवल्यानंतर खेड नगर परिषदेने हे खड्डे जांभा दगडाने बुजवण्यास सुरुवात केली होती. मात्र स्थानिकांनी जांभा दगडानं खड्डे भरण्यास विरोध केला होता आणि तसं निवेदनही खेड नगरपालिकेला देण्यात आलं होतं. तरीही शनिवारी सकाळपासून खेड शहरात पडलेले खड्डे जांभा दगडानं भरण्यास सुरुवात करण्यात आली असून याबाबत अधिक माहिती घेतली असता खेड शहरातील अनिकेत विचारे यांनी जांभा दगडानं खड्डे भरण्यात येऊ नये असं निवेदन नगर परिषदेला दिलं होतं. त्यावर खेड नगर परिषदेने मुसळधार कोसळणाऱ्या पावसाचं कारण पुढे केलं. सध्या तरी हे खड्डे जांभा दगडानेच भरण्यात येतील आणि पावसाळ्यानंतर कॉन्क्रीटच्या माध्यमातून ते खड्डे भरण्याची तरतूद करण्यात येईल असं उत्तर लेखी स्वरूपात दिलं आहे. खेड नगर परिषदेच्या वतीनं देण्यात आलेल्या पत्रात खामतळे ते नाना नानी पार्क सुर्वे इंजिनिअरिंग पर्यंतचे रस्त्यावरील खड्डे जांभा दगडानं भरू नयेत, तसेच जांभा दगड आणि त्यावरील कच टाकून सदरचे खड्डे भरल्याने त्यावरून मोठ्या गाड्या जाऊन पावडर तयार होते आणि ती गाड्यांमार्फत किंवा हवेतून इतरत्र उडते. त्यामुळे स्थानिक रहिवासींना जांभा दगडामुळे प्रकृतीस खोकला आणि श्वसनाचा विकार अशा प्रकारचे त्रास सहन करावे लागतात, असा आशय या निवेदनाद्वारे मांडण्यात आला होता. मात्र नगर परिषदेमार्फत कोल्ड मिक्स मटेरियल वापरून तीनबत्ती नाका परिसर आणि थिएटर समोरील खड्डे भरण्याकामी कार्यवाही करण्यात आली होती. सततच्या पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे कोल्ड मिक्स वापरून भरण्यात आलेले खड्डे पुन्हा नादुरुस्त होऊन या ठिकाणी खड्डे पडत असल्याचं कारण या पत्रात नगर परिषदेनं नमूद केलंय. सदरचे खड्डे काँक्रिटीकरणानं भरणं याबाबतचं नियोजन नगर परिषदेमार्फत करण्यात आलेलं असून त्यासाठी सततचा पडणारा पाऊस बंद होणं गरजेचं असल्याचं मत खेड नगर परिषदेने नोंदवलंय. कोल्डमिक्स आणि काँक्रिटीकरणानं खड्डे भरण्याकरता त्यापूर्वी सततचा पाऊस थांबणं गरजेचं आहे, परंतु या ठिकाणी कोणताही अपघात होऊन दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नसल्याने सद्यस्थितीत असणारे खड्डे हे तात्पुरत्या स्वरूपात जांभा दगड, खडी आणि स्टोन डस्ट वापरून भरणं गरजेचं आहे. सध्या पावसाळा सुरू असल्याने जांभा दगडाची पावडर तयार होऊन धूळ उडण्याचा प्रश्न निर्माण होत नाही. सदरची उपाययोजना ही तात्पुरत्या स्वरूपाची असल्याने सततचा पडत असणारा पाऊस बंद झाल्यानंतर आणि रस्ते कोरडे झाल्यानंतर जांभा दगडांनी भरलेलं मटेरियल काढून हे खड्डे कोल्डमिक्स अथवा कॉन्क्रिटीकरण करून भरण्यात येणार असल्याचा खुलासा खेड नगरपालिकेनं या पत्राद्वारे अनिकेत विचारे यांच्याकडे केला आहे. मुंबई गोवा महामार्गावरील आपेडे फाटा या ठिकाणी महामार्गावरून जाणाऱ्या कारचा जॉईंट तुटल्याने झालेल्या अपघातात एक जण जखमी होण्याची घटना घडली. हा अपघात शनिवारी दुपारी साडेबारा ते एक वाजण्याच्या सुमारास घडला. या अपघाताबाबत अधिक माहिती अशी, खेड तालुक्यात कार्यरत असलेले डॉक्टर मोहन रामचंद्र पारखी वय बावन्न हे खेड तालुक्यातील कळबणी वाळंजवाडी येथे सर्वे करण्यासाठी जात होते. यावेळी ते मुंबई गोवा महामार्गावरील आपेडे फाटा येथे आले असता फोन घेण्यासाठी थांबले. या ठिकाणी असणाऱ्या टपरीचा त्यांनी आसरा घेतला होता. याच दरम्यान खेडहून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या कारचा अचानक जॉईंट तुटल्याने ही कार अनियंत्रित झाली. यावेळी अनियंत्रित झालेली कार ते उभे असलेल्या टपरीच्या दिशेने येत असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी स्वतःच्या बचावासाठी इतरत्र उडी टाकली. यावेळी त्यांच्या हाताला गंभीर दुखापत झाली. ही अनियंत्रित झालेली कार ते उभ्या असलेल्या टपरीच्या शेजारून अगदी घासून गेल्याचं बोललं जात आहे.
खेड तालुक्यातील वरवली येथे खेड वडगाव या एस टी बसला अपघात झाला. शनिवारी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास हा अपघात घडल्याचं समजतंय. खेड स्थानकातून दुपारी तीन वाजता सुटणारी खेड वडगाव ही एस टी नेहमीप्रमाणे शनिवारी देखील वडगाव येथे जाण्यासाठी सुटली. या मार्गावरील बोरवली गावाजवळ ही एस टी बस आली असता बस घसरून गटारात गेल्याने हा अपघात झाला असल्याचं खेड बस स्थानकातून सांगण्यात येत आहे. सुदैवानं या अपघातात कोणीही जखमी झालं नसल्याचं वृत्त आहे. मात्र बस सोडला जात असल्याबाबत ग्रामीण भागातून नाराजी व्यक्त करण्यात येते. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात चोरवणे गाव अतिशय दुर्गम आणि डोंगराळ भागात आहे. या भागात खूप मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होते. दिनांक एकवीस आणि बावीस जुलै रोजी प्रचंड पाऊस पडत होता. त्यात प्रचंड मोठमोठी झाडे येऊन ब्रिजला अडकली आणि त्यामुळे पाणी ब्रिजच्या वरून जाऊन ब्रिज पूर्णपणे सरकला. स्वातंत्र्य काळानंतर एकोणीसशे साठ ते एकोणीसशे बासष्ट दरम्यान बांधलेल्या पुलाची लांबी अंदाजे पन्नास मीटर आणि रुंदी तीन मीटर आहे. हा ब्रिज ग्रुप ग्रामपंचायत चोरवणे निवे पंचक्रोशीमध्ये पहिलाच असून चोरवणे गावातील आठ वाड्या यांना तसेच तालुका जिल्ह्याला दळणवळण संबंध जोडणारा एकमेव मार्ग आहे. नदीच्या पलीकडे उतेकरवाडी या ठिकाणी शासकीय कार्यालय, दुकान, एस टी स्टॉप, ग्रामपंचायत, पोस्ट, हायस्कूल ही सर्व सोयी असल्याने रात्रंदिवस या वाटेने ये जा चालू असते. सध्या नाईलाजास्तव या ब्रिजवरून जावं लागतंय. शासकीय कर्मचारी, अधिकारी येऊन त्याची पाहणी करून छायाचित्र घेऊन पंचनामा करण्यात आलाय. या ब्रिजचं काम पूर्ववत लवकरात लवकर व्हावं अशी चोरवणे ग्रामस्थांच्या वतीने मागणी करण्यात आली आहे. परंतु जवळजवळ तीन वर्ष होऊन सुद्धा शासकीय अधिकारी याकडे दुर्लक्ष करतायत. त्यामुळे स्थानिक आमदार, खासदार आणि लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष द्यावं अशी ग्रामस्थांची मागणी आहे. मुंबई विद्यापीठ Madanbhai Sura institute of business management आणि I C S college Khed यांना सत्तावन्नवा युवा महोत्सव आयोजित करण्याचा मान मिळाला. या युवा महोत्सवामध्ये उत्तर रत्नागिरी जिल्ह्यातून वीस कॉलेजनी आपला सहभाग नोंदवला. या युवा महोत्सवाच्या निमित्तानं उत्तर रत्नागिरी जिल्ह्यातील पाच तालुक्यातील विद्यार्थ्यांना उत्तम प्रकारचं व्यासपीठ या युवा महोत्सवाच्या माध्यमातून उपलब्ध झालं. या युवा महोत्सवात विविध प्रकारच्या सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यात सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांचे वेगवेगळे ग्रुप तयार करून उत्कृष्ट नियोजनबद्ध हा कार्यक्रम I C S college येथे संपन्न झाला. विद्यार्थ्यांना आपले कलागुण सादर करण्यासाठी एक उत्तम व्यासपीठ या महोत्सवाच्या माध्यमातून मिळाल्याचं निलेश सावे यांनी सांगितलं. विद्यार्थिनी देखील या युवा महोत्सवाला भरभरून प्रतिसाद दिला. या व्यासपीठाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या कलांना राज्य पातळीवर, देश पातळीवर आपल्या कला सादर करण्याचा एक मार्ग मिळाल्याचं देखील त्यांनी यावेळी सांगितलं.
सत्तावन्नवा युवा महोत्सव मुंबई विद्यापीठ, मदनभाई सोरा इन्स्टिट्यूट ऑफ बिझनेस मॅनेजमेंट आणि I C S college Khed यांना हा आयोजनाचा मान मिळाला आणि त्याप्रमाणे आज इथे वीस रत् उत्तर रत्नागिरी जिल्ह्यातील वीस कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी पार्टिसिपेट केलं. याच्यामध्ये विविध ग्रुप केले गेले होते, म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रम होते आणि याच्यामध्ये खूप उत्साहाने असा युवकांनी भाग घेतला आणि हा यशस्वीतेने I C S कॉलेजने मॅनेज केल्यामुळे खूप चांगल्या पद्धतीने मॅनेज झाला. यात विद्यार्थ्यांचा उत्साह खूप वाढला गेला आणि आपल्या जिल्ह्यातील ह्या पाच तालुक्यातील विद्यार्थ्यांना एक चांगलं स्टेज आम्हाला उपलब्ध करून देता आलं, त्याबद्दल सहजीवन शिक्षण संस्थेला खूप अभिमान आहे. आणि यातूनच चांगले विद्यार्थी, कलागुण असलेले विद्यार्थी राज्य पातळीवर सामील होऊ शकतात आणि ते स्टेज आम्ही आम्ही कॉलेजने इथे चांगलं उपलब्ध करून दिलं आणि खेडवासियांनी ह्यालासुद्धा खूप चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्वांचे मी इथे आभार व्यक्त करतो.
राजापूर रेल्वे स्टेशन समोरील उतारावर झालेल्या मोटारसायकल आणि एस टीच्या समोरासमोर धडकेत एक तरुण गंभीर जखमी झाला असून त्याला अधिक उपचारासाठी रत्नागिरीला हलवण्यात आलंय. एस टी चालकाच्या प्रसंग अवधानामुळे मोठा अनर्थ टळलाय. राजापूर आगारातून सकाळी साडेआठ वाजता राजापूर व्हाया रेल्वे स्टेशन खुपेरे ही फेरी चालू आहे. चालक प्रकाश दुईके एस टी घेऊन शुक्रवारी रेल्वे स्टेशनला जात होते. दरम्यान सोये येथील तरुण गिरीश सौंदळकर हा आपल्या ताब्यातील मोटारसायकल घेऊन ससाळे येथील दवाखान्यामध्ये जात होता. सोले येथील उतारावर एस टी आली असता समोरून येणारी एस टी पाहून सौंदळकर याचा गाडीवरील ताबा सुटला आणि सुमारे दहा फूट मोटारसायकलवरून फरफटत जात एस टीवर जाऊन ते आदळले. एस टी चालक दुईकेच्या हे लक्षात येताच आपल्या ताब्यातील एस टीचा वेग कमी करत त्यांनी बस गटारामध्ये उतरवली. सौंदळकर हा इसम एस टीवर आदळून एस टीच्या खाली गेला. त्याच दरम्यान चालकानं वेळीच वेग आवरल्यामुळे सौंदळकर मागील चाकाखाली जाता जाता वाचला आणि मोठा अनर्थ टळला. बसवर आणि जमिनीवर जोरदार आपटल्याने त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. अपघाताचं वृत्त समजताच रिक्षा व्यावसायिक आणि ग्रामस्थांनी त्वरित घटनास्थळी धाव घेतली. ग्रामपंचायत सदस्य रमेश सांदळकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी गंभीर जखमी झालेल्या सौंदळकर यांना त्वरित उपचारासाठी रत्नागिरीला हलवलं. चालकाच्या प्रसंग अवधानामुळे मोठा अनर्थ टळला असल्याने परिसरातून त्यांचं कौतुक होत आहे. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा कशेडी गावणकर येथे लोकमान्य टिळक पुण्यतिथी अत्यंत उत्साही वातावरणात साजरी झाली. मुख्याध्यापक श्री प्रभाकर कोळेकर यांनी लोकमान्य टिळक यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून प्रतिमेचं पूजन केलं. त्यानंतर इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी लोकमान्य टिळकांच्या जीवनावर मराठी आणि इंग्रजीतून उत्तम प्रकारे भाषणं केली. पदवीधर शिक्षक मंगेश चाळके, तंत्रस्नेही शिक्षक मनोहर पेंडलखलकर, उपशिक्षक केशव नागरगोजे यांनी भाषण केलं. अध्यक्षीय भाषणात मुख्याध्यापक प्रभाकर कोळेकर सर यांनी लोकमान्य टिळकांनी देशाच्या स्वातंत्र्य लढ्यासाठी दिलेल्या योगदानाबद्दल विद्यार्थ्यांना माहिती दिली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन उपशिक्षक केशव नागरगोजे यांनी केलं, तर आभार उपशिक्षक मनोहर पेंढरकर यांनी मानले. सालाबादप्रमाणे यंदा देखील खेडमध्ये श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांची सहाशे चौऱ्याहत्तरवी पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. खेड शहरातून दिंडी काढत तटकरे सभागृहामध्ये श्री संत नामदेवांची आरती करण्यात आली. सदर दिंडी तीनबत्ती नाका परिसरात आली असता परशुराम पाथरे यांनी दरवर्षीप्रमाणे यंदा देखील श्री संत नामदेवांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला. श्री संत शिरोमणी नामदेव महाराज पुण्यतिथीनिमित्त तटकरे सभागृहामध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी लहान मुलांपासून अगदी वयोवृद्धांनी आपल्या अंगी असलेल्या विविध कलांचं प्रदर्शन करत उपस्थितांची मने जिंकली. सदर कार्यक्रमाला समाजाचे अध्यक्ष दीपक बागडे, नासपचे राज्य कार्यकारिणी सदस्य अनिल सदरे, सुनील सदरे, सेक्रेटरी प्रभाकर कोळेकर, खजिनदार रमेश वणकर, आनंद कोळेकर, पदाधिकारी, समाज बांधव आणि भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. खेड शहराजवळील जिल्हा परिषद भडगाव उसरेवाडी शाळेत लायन्स क्लब ऑफ खेडच्या वतीने शनिवार दिनांक तीन ऑगस्ट रोजी शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी लायन्स क्लब ऑफ खेडचे अध्यक्ष सुरेश चिकणे, उपाध्यक्ष विनोद मोरे, खजिनदार माणिक लोहार या लायन्स पदाधिकाऱ्यांसह तालुक्यातील प्रसिद्ध विधिज्ञ दिलीप चव्हाण, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे खेड युवक तालुका अध्यक्ष सूरज जोगळे, स्थानिक पत्रकार दिवाकर प्रभू, शालेय व्यवस्थापन समिती शिक्षणतज्ञ विजय दवंडे, मुख्याध्यापिका सौ खेडेकर, सहशिक्षिका काताळे, भागवत आदी उपस्थित होते. सर्व विद्यार्थ्यांना वह्या, पेन्सिल आणि शैक्षणिक साहित्याबरोबर खाऊ वाटप झाल्यावर शहराजवळील ही शाळा टिकवण्यात आणि शाळेची प्रगती करण्यासाठी शालेय व्यवस्थापन समितीचे शिक्षणतज्ञ विजय दवंडे यांचं महत्त्वपूर्ण योगदान लाभत असल्याचे लायन्सचे अध्यक्ष सुरेश चिकणे यांनी सांगितलं. ॲडव्होकेट दिलीप चव्हाण यांनी विद्यार्थ्यांना विविध शैक्षणिक स्पर्धांमध्ये यश मिळवण्याकरता आपलं योगदान देऊ असं सांगितलं. युवा सामाजिक कार्यकर्ते सूरज जोगडे आणि पत्रकार प्रभू यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. मुख्याध्यापिका खेडेकर यांनी लायन्स क्लब ऑफ खेडचे पदाधिकारी आणि उपस्थित मान्यवरांचे आभार मानले. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना वांद्रे विधानसभेचे सरचिटणीस अखिल चित्रे यांच्यातर्फे पुरुषोत्तम हायस्कूल खेरनगर येथे विद्यार्थ्यांसाठी स्कूल बॅगचं वाटप करण्यात आलं. यावेळी मनसे नेते अविनाश अभ्यंकर, महाराष्ट्र नवनिर्माण सेना महाराष्ट्र राज्य सरचिटणीस ॲडव्होकेट वैभवजी खेडेकर, सरचिटणीस राजा चौगुले, अमोल साळुंके, संपर्क अध्यक्ष सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्हा आणि महाराष्ट्र राज्य मनसे कार्यकारिणी सदस्य, महिला पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दापोली बस डेपोत खड्ड्याचं साम्राज्य निर्माण झालंय. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली बस डेपोमध्ये भले मोठे खड्डे पडले. त्यामुळे बस चालकांना बस डेपोत नेताना आणि डेपोतून बाहेर काढताना मोठी कसरत करावी लागते. बस डेपोतील खड्ड्यांकडे आगार व्यवस्थापक दुर्लक्ष करत असल्याने बस वाहन चालकांमधून नाराजी व्यक्त करण्यात येते. महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर निलंबित पोलीस अधिकारी सचिन वाझेंनी पुन्हा एकदा गंभीर आरोप केले. अनिल देशमुख हे पीएच्या माध्यमातून पैसे घ्यायचे, याबाबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पत्र लिहून सर्व माहिती दिल्याचं सचिन वाझेंनी म्हटलंय. यावरून आता भाजप आमदार नितेश राणे यांनी हातखंबा येथे पत्रकारांशी बोलताना जोरदार टोले लगावत महाविकास आघाडीला इशारा दिलाय. पाहुयात काय म्हणतायत भाजप आमदार नितेश राणे.
सचिन वाझे हा महाविकास आघाडीचा सरकारचा जावई होता, म्हणजे ब्ल्यू आर्ट बॉय म्हणतात. आणि तो जेव्हा बोलतो तेव्हा ते सगळे सत्य बाहेर सांगण्याचा तो सगळा प्रकार आहे. आता काचेच्या घरात राहणाऱ्या लोकांनी अन्य लोकांवर दगडं मारू नये हे आज सकाळी अनिल देशमुखांना कळलं असेल. ज्या अर्थी आमच्या फडणवीस साहेबांवर काही दिवसा अगोदर मोठे पेन ड्राईव्ह हलवत हलवत आरोप करत होते, आत्ता जरा सकाळी जे सचिन वाझेंनी सत्य सांगितलंय त्याहीबद्दल जरा एक पेन ड्राईव्ह दाखवा आम्हाला, नाहीतर आज नाही तर उद्या सचिन वाझे असंच बोलत राहिला तर अनिल देशमुखजी आणि महाविकास आघाडीचे किती नेते परत आर्थर रोड जेलमध्ये आपल्याला दिसतील ह्याचा हिशोबच नाही. शिवसंकल्प नाव देण्यापेक्षा अली संकल्प नाव हे उद्धव ठाकरेंनी त्यांच्या मेळाव्याला दिलं पाहिजे. आपल्या राज्याला इस्लाम राज्य बनवण्याची सुपारीच मिया उद्धव ठाकरेंनी घेऊन ठेवलेली आहे. कारण का लोकसभेमध्ये ज्या अर्थी त्यांच्या सगळ्याच उमेदवारांच्या प्रचारासाठी पाकिस्तानचे झेंडे फडकवले गेले, पाकिस्तान जिंदाबादपर्यंत नारे लोकांनी तिथे हे केले, त्याच पद्धतीचा हा अली संकल्प मेळावा जो आजपासून पुण्यापासून सुरू होतोय त्याबद्दल हिंदू समाजाने त्याची दखल घ्यावी. कारण का हा अली संकल्प मेळाव्यामुळे राज्यातला हिंदू किती सुरक्षित राहील याबद्दल हिंदू समाजाने, महाराष्ट्रातल्या हिंदू समाजाने विचार करावा.
रत्नागिरीच्या प्रसाद राणे प्रिंटिंग प्रेसमधून बनावट नोटांची छपाई सुरू असल्याची धक्कादायक माहिती गुन्हा शाखेच्या तपासात समोर आली. या प्रकरणातील प्रिंटिंग प्रेसचे मालक प्रसाद राणे यांना गुन्हे शाखेने अटक केली.
तसेच एका पतसंस्थेचे माजी शाखा व्यवस्थापक अमित कासार यांनी पतसंस्थेच्या माध्यमातून या नोटांचा वापर केला आहे का याबाबत गुन्हे शाखा तपास करते. गुन्हे शाखेने यापूर्वी शहानवाज शिरलकर, संदीप निवलकर, राजेंद्र खेतले आणि ऋषिकेश निवलकर यांना अटक केली होती. यांच्या चौकशीतून अमित कासारचं नाव समोर आलंय. कासारच्या चौकशीतून एका वकिलाला देखील अटक करण्यात आलंय. त्यापाठोपाठ प्रसाद राणेंना रत्नागिरीतून अटक करण्यात आली. रत्नागिरीमध्ये राणेंची प्रिंटिंग प्रेस आहे, तेथूनच बनावट नोटांची छपाई करत असल्याची धक्कादायक माहिती तपासात समोर आली. गुन्हा शाखेच्या कक्ष दहानं बनावट नोट प्रकरणी अटकसत्र सुरू केल्यानंतर प्रिंटिंग मशीन घरापासून काही अंतरावर असलेल्या झाडाझुडपात फेकून देण्यात आली होती. मात्र गुन्हा शाखेनं ही मशीन जप्त केली. हुबेहूब वाटणाऱ्या नोटा मशीन तपासणाऱ्या मशीनमध्ये सुद्धा ओळखल्या जात नव्हत्या. त्यामुळे आरोपींनी आतापर्यंत अनेक नोटा विविध बाजारात चलनात आणल्याचं समोर आलंय. पंचवीस हजाराच्या बनावट नोटांवर दहा ते पंधरा हजारांचं कमिशन देत या नोटा चलनात आणल्या जात होत्या. यामध्ये कासार हे पतसंस्थेचे शाखा व्यवस्थापक असल्याने त्यांना हाताशी घेत हे रॅकेट सुरू होतं. कासार यांची एकतीस जुलैला न्यायालयीन कोठडीत रवानगी झाली आहे. पतसंस्थेच्या माध्यमातून काही उलाढाल केली आहे का याबाबत राणेंकडे चौकशी सुरू आहे. त्यांना पाच तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. गुन्हा शाखेच्या कक्ष दहाचे प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक दीपक सावंत, पोलीस निरीक्षक मनोज सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली तपास अधिकारी गणेश तोडकर, धनराज चौधरी, पोलीस अंमलदार चिकणे आणि डफळे यांनी ही कारवाई केली. गुन्हा दाखल झाल्यापासून चिपळूण, रत्नागिरी आणि आसपासच्या परिसरात सतत पूर परिस्थिती असताना देखील मुंबई रत्नागिरी चिपळूण असा वारंवार प्रवास करून गुन्हा शाखेनं आरोपीचा शोध घेत बेड्या ठोकल्या. दापोली तालुक्यातील साने गुरुजी एज्युकेशन ट्रस्ट पालगड येथे दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम आणि शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेले प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना केंद्र लाभार्थी मार्गदर्शन शिबिर आणि विविध दाखले वाटप शिबिरास आमदार योगेशदादा कदम यांनी भेट दिली. या शिबिरात मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या नागरिकांशी त्यांनी संवाद साधला आणि कोकणवासीय कोणत्याही योजनेपासून वंचित राहू नयेत, शासनाच्या कुठल्याही योजना असोत त्यांचा लाभ सर्वांना मिळावा यासाठी नेहमीच प्रयत्नशील असलेले रामदासभाई कदम यांच्या मार्गदर्शनामुळे हा कार्यक्रम संपन्न होत असल्याचं मत त्यांनी यावेळी मांडलं. शेतकरी हिताच्या योजनेचा समस्त शेतकऱ्यांनी अवश्य लाभ घ्यावा असं आवाहन करून उपस्थितांना योग्य ते मार्गदर्शन केलं. याप्रसंगी तालुका प्रमुख उन्मेष राजे, उपजिल्हा महिला संघटक रोहिणी दळवी, विधानसभा संघटक प्रदीप सुर्वे, तालुका संघटक प्रकाश कालेकर यांच्यासह प्रांत साहेब डॉक्टर अजित थोरबोले, दापोली तालुक्याच्या तहसीलदार अर्चना बोंदे, पालगडचे मंडळ अधिकारी सयाजी पवार भाऊसाहेब, वेळवीचे मंडळ अधिकारी किरण आंभोरे भाऊसाहेब, पालगड येथील तलाठी आदित्य पटवर्धन, शिरसोली येथील तलाठी प्रभाकर सोनावणे, खेरडी येथील तलाठी रेश्मा पठाण, टांगर येथील तलाठी सुषमा पराळे, कुडावळे येथील तलाठी पेठे आदींसह समस्त नागरिक, युवा सैनिक आणि कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली असोंड जिल्हा परिषद गटातील असोंड गावच्या सरोदयवाडीमधील महिलांची सभा सामाजिक कार्यकर्त्या आणि आमदार योगेशदादा कदम यांच्या पत्नी श्रेया कदम यांच्या उपस्थितीत दापोली येथे संपन्न झाली. यावेळी त्यांनी उपस्थित महिलांशी संवाद साधून योग्य ते मार्गदर्शन केलं आणि महिला भगिनींच्या अडचणी जाणून घेत एक आमदार या नात्यानं माझ्या माध्यमातून या अडचणी सोडवण्यासाठी योग्य ते प्रयत्न केले जातील असे आमदार योगेशदादांनी आश्वासन देत महिला भगिनींनी देखील माझ्या कार्यशैलीचं कौतुक करून माझ्या मागे ठामपणे उभे राहण्याचं वचन दिलं. यावेळी योगेशदादांनी उपस्थित महिलांशी संवाद साधून योग्य ते मार्गदर्शन केलं आणि महिला भगिनींच्या अडचणी जाणून घेत एक आमदार या नात्यानं माझ्या माध्यमातून या अडचणी सोडवण्यासाठी योग्य ते प्रयत्न केले जातील असं आश्वासन दिलं. महिला भगिनींनी देखील त्यांच्या कार्यशैलीचं कौतुक करून त्यांच्या मागे ठामपणे उभे राहण्याचं वचन दिलं. या प्रसंगी जिल्हा परिषद सदस्या चारुताताई कामतेकर, माजी पंचायत समिती सभापती ममता शिंदे, असोंड ग्रामपंचायत सरपंच दीप्ती रसाळ, युवती अधिकारी ऐश्वर्या कामतेकर आणि वाडीतील महिला कार्यकारिणी तसेच पुरुष कार्यकारिणी सदस्य उपस्थित होते.